तर नमस्कार मित्रांनो, pandharpur saty darshan YouTube चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण आलो आहे सोलापूर जिल्ह्यामधील उपळे धुमाल या गावामध्ये आणि या गावामध्ये खूप पौराणिक महादेवाचं मंदिर आहे असं आपल्याला समजलं होतं. त्यानंतर आपण आलो आहे, आपण चाललो आहे मंदिराच्या दिशेला. पाहू शकता मित्रांनो, अतिशय वाईट वाटत आहे. मंदिराच्या दिशेने दोन्ही बाजूस जात असताना खूप मोठ्या प्रमाणात इथे रस्त्याला कचरा आहे. तर मित्रांनो, पाहू शकता आपण मंदिराच्या अगदी जवळच आहे आणि आपण मंदिर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हे महादेवांचं मंदिर आहे असं सांगण्यात आलं आहे. गावातील लोकांनी व पुरातन विभागानं ह्या सुद्धा मंदिराकडे लक्ष देणे गरजेचे आहे. का तर हे पुरातन वास्तव्य आपल्याला टिकवून ठेवायचं आहे. आपण आहे मंदिराच्या परिसरामध्ये. पाहू शकता संपूर्ण असं दगडी मंदिर आहे आणि या मंदिराच्या समोर तीन नंदी आहेत आणि तीन नंदी सुद्धा पडझडती झालेली आहे. पाहू शकता हे तीन नंदी अक्षरशः तुटले फुटलेले आहेत आणि मंदिराच्या समोर ही अशी पुरातन मूर्ती आहे. चार महादेवांच्या पिंडी आहेत आणि अक्षरशः हे इथे कुठल्या देवाची मूर्ती आहे ते सुद्धा कळायला मार्ग नाही. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपला व्हिडिओ पूर्ण बघा. आपण चाललो आहे आता मंदिरामध्ये. पाहू शकता हेच ते तीन नंदी तुटल्या फुटलेल्या अवस्थेत आहेत. या मंदिराची पडझडती झाली आहे. बहुतेक 11व्या शतकातील यादवकालीन आहे. मुघल काळात विटंबना झाली होती या मंदिराची. या मंदिराचे जीर्णोद्धार करणे गरजेचे आहे. पाहू शकता आपण मंदिरामध्ये चाललो आहे. अखंड दगडाच्या पाषाणापासून तयार केलेलं हे महादेवांचं मंदिर आहे. आतमध्ये शिवलिंग आहे, पाहू शकता हे आहे शिवलिंग. आपण दर्शन घेऊन बाहेरच्या दिशेने जाणार आहे आणि मंदिराच्या चारी बाजूनं मंदिराचं पूर्ण दगडी बांधकाम आणि हे पौराणिक मंदिर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. पाहू शकता आपण आतमध्ये आहे आणि वरच्या साईडला पण पाहू शकता अखंड दगडाच्या साह्याने स्लॅब टाकलेला आहे. हे पहा.
मंदिराच्या समोर असे दगडावर पायाचे ठसे आहेत, पण कोणाचे आहेत काय आहेत ते आपल्याला माहिती नाही. तुम्हाला माहीत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आपण मंदिराच्या मागच्या साईडला चाललो आहे. पाहू शकता, हे खूप पुरातन मंदिर आहे. साधारण हे मंदिर 11व्या शतकातील आहे. पहा, मंदिराच्या भिंतीवर अशी झाडी आलेली आहेत आणि मंदिराच्या साईडला सुद्धा खूप कचरा आहे. हे पहा, या गावातील लोकांनी या मंदिराकडं लक्ष देणे गरजेचं आहे. इथले मंदिराच्या भिंतीवर अशा झाडी आलेल्या आहेत, त्या काढणे गरजेचे आहेत. हे पहा, या साईडला पाहू शकता, पाणी आतमध्ये जाण्यासाठी ते साधन केलेलं आहे. पहा, संपूर्ण असा मंदिराला झाडांनी विळखा घातलेला आहे. पाहू शकता, या गावातील लोकांनी पुरातन विभागाकडे पाठपुरावा करून हे मंदिर जीर्णोद्धार करावं अशी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. आपण आता मागच्या साईडला चाललो आहे. हे पहा, मंदिराच्या मागच्या साईडला सुद्धा खूप झाडे आले आहेत आणि कचरा सुद्धा आहे. हे पहा, हे मंदिर टिकवणं गरजेचं आहे. या मंदिराचं संवर्धन करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीला पाहता यावं. पाहू शकता, इथे सुद्धा मंदिराच्या भिंतीतनं झाडे आलेले आहेत. ह्या झाडी काढून घेणं गरजेचं आहे. पहा, हे मंदिर खूप जुनं आहे. आतमध्ये एक शिवलिंग आहे. आपण महादेवांची पिंड सुद्धा म्हणतो.
तुळजापूरपासून 25 ते 26 किलोमीटर अंतरावर उपळे धुमाल असणारं हे गाव आणि या गावामध्ये भरपूर मंदिर आहेत. आपण ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आणि या गावामध्ये प्रभू श्रीरामाचे पदस्पर्श झालेले आहे आणि जवळच 50 ते 60 किलोमीटर अंतरावर रामलिंग देवस्थानसुद्धा आहे, तिथे पण आपण जाणार आहे. पाहू शकता संपूर्ण असं दगडी मंदिर. हे मंदिर मित्रांनो खूप प्राचीन आहे. हजारो वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. भोगावती नदी किनारी हे मंदिर आहे. संपूर्ण दगडी बांधकाम आहे. खूप पुरातन मंदिर आहे आणि या मंदिराच्या समोर 3 नंदी आहेत. या मंदिराच्या समोर पाहू शकता असा दगडी मोठा असा आपण कट्टा म्हणतो आणि इथे 3 समाध्यासुद्धा आहेत. या मंदिराविषयी तुम्हाला काही माहिती असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. पाहू शकता संपूर्ण असं खूप पुरातन मंदिर, हजारो वर्षापूर्वीचं मंदिर आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. मित्रांनो, या गावामध्ये भरपूर मंदिर आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपले व्हिडिओ शेअर करत राहा. शेअर केल्यानंतर इतरांना पण कळेल पौराणिक मंदिर आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून. धन्यवाद. जय हिंद.